मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून दिवंगत नेते vinayak mete यांनी जे आपली संपूर्ण हयात घातली, मराठा समाजाच्या आरक्षण प्रश्नी आंदोलन असतील, उपोषण असतील आणि शेवट देखील मराठा आरक्षणासाठी झालेला आहे. कारण सरकारने विशेष बैठक बोलावली होती आणि त्या बैठकीला जाताना त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. मात्र आज बीडमध्ये शांतता रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली. याच रॅलीमध्ये जय शिवसंग्रामच्या ज्योतिताई मेटे सहभागी झाले आहेत. माझ्यासोबत ज्योतिताई मेटे आहेत ज्योतिताई मेटे आहेत त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहे. काय सांगाल ते आज पुन्हा एकदा सहभागी झालेले आहेत, काय पहिली प्रतिक्रिया?
नाही, मुळात आज बीडमध्ये शांतता रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि ही शांतता रॅली असल्यामुळे आम्ही सगळेजण त्या रॅलीमध्ये सहभागी झालेलो आहोत.
काय एकंदरीत, कारण आपण पाहू शकतो की मराठा आरक्षणाचा प्रश्न ज्वलंत बनत चाललेला आहे, सरकार लक्ष देत नाही. काय एकंदरीत तुमच्या याच्यावरती भूमिका कशी असणार, कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बीडमध्ये चित्र पाहायला मिळालेलं आहे आपल्याला.
आमचं तर शासनाला हेच सांगणं आहे की जेव्हा शासनाने जानेवारीमध्ये अधिसूचना काढली अधिसूचना काढली याचा अर्थ पूर्ण कायदेशीर बाबींचा विचार विमर्श करूनच ती अधिसूचना काढली आणि त्याला जी काही कालमर्यादा होती ती कालमर्यादा संपल्यानंतर शासनाने त्यावर निर्णय घेणे भाग आहे. म्हणजे शासनाने ज्याला आपण म्हणू शकतो की ड्युटी बाउंड आहे शासन त्या बाबतीमध्ये, त्यामुळे शासनाने त्याच्यामध्ये जो काही आहे तो निर्णय कालव्य न करता जाहीर करावा अशी आमची मागणी आहे.
मराठा आरक्षणासाठी मेटे साहेबांना आपली उभी हयात घातलेली, मात्र आज मेटे साहेब नाहीत. आज बीडमध्येच ज्यावेळेस आंदोलनं झाली, उपोषणं झाली, मेटे साहेब प्रत्येक ह्याच्यात सहभागी सहभाग नोंदवायचे. काय सांगाल एकंदरीत?
निश्चितच आज साहेबांची उणीव पूर्ण समाजाला जाणवते आहे, परंतु साहेबांनी जो लढा उभारला तो लढा आज काही अंशाने पूर्णत्वास जाताना दिसतो आहे. त्यामुळे पूर्ण समाजालाही याची जाणीव आहे साहेबांनी काय केलेलं आहे समाजासाठी आणि याच समाजासाठी साहेबांनी माती पण खाल्लेली आहे. त्यामुळे साहेबांचं हे योगदान आणि साहेबांचा जो पुढे लढा चालू ठेवलेला आहे जरांगे पाटलांनी, तर त्याला आमचं पूर्णपणे समर्थनच आहे.
आज शांतता रॅली बीडमध्ये पार पडते. तेरा तारीख जे आहे शेवट अल्टिमेटम दिले, कारण शंभूराज देसाईंनी मध्यस्थी करून उपोषण स्थगित केलेलं आहे. सरकारला आमच्या माध्यमातून तुमचं काय सांगणं असणार आहे?
आमचं हेच सरकारला सांगणं असणार आहे की जेव्हा आपण अधिसूचना काढलेली आहे त्या अधिसूचनेवर सकारात्मक किंवा नकारात्मक जो काही असेल तो निर्णय पूर्ण कायदेशीर बाबी पडताळून तो त्वरित जाहीर करावा. कारण जानेवारी ते जून हा जो कालावधी त्यामध्ये गेलेला आहे तो कालावधी कुठल्याही परिस्थितीमध्ये समर्थनीय नाही. आपण जर शासन जरी सांगत असेल की त्या अधिसूचनेवरती फार मोठ्या प्रमाणामध्ये हरकती आलेल्या आहेत, तर त्या हरकती डिसाईड करण्यासाठी एक काहीतरी टाइम बाउंड प्रोग्राम आखायला हवा आणि त्याच्यामध्ये शासनाने निर्णय घ्यायला हवा होता. आता शासनाने तेरा तारखेपर्यंत मुदत मागितलेली आहे. वारंवार मुदत न मागता त्याच्यावरती निर्णय त्वरित व्हायला हवा आहे.
नक्कीच होत्या jyoti mete उभी हयात मराठा आरक्षणासाठी घालणारे दिवंगत नेते vinayak mete आज बीडमध्ये शांतता रॅली पार पडते आणि त्या रॅलीमध्ये सकाळपासूनच jyoti mete ज्या सहभागी झालेल्या आहेत. Mumbai तकसाठी योगेश काशीद, बीड.